नमस्कार. आता हे पहा, पाठीमागचा भाग आहे आणि हे पातळ कापड आहे सिंथेटिक. तर त्याला आपल्याला डाच मारायचंय किंवा टक्स, पण तो टक्स मारतो आपण ते अस्तरलाच बसतं टक्स आणि वरचं कापड मात्र वरच्यावर राहतं. तर त्याच्यासाठी एक छोटीशी युक्ती आहे, ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर चला मग. तर आपण हे अस्तर पूर्ण फिट करून घेतलेलं आहे आणि मध्ये टाचणी लावलेलं आहे, का तर कापड हलू नये म्हणून. तर इथे टक्स, इथे टक्स मारायचं आहे. तर इथं आपण मार्किंग करून घेतली. त्यानंतरने आपल्याला उंचीचा, किती उंचीचा टक्स मारायचा आहे त्या हिशोबाने आपण इथे मार्किंग करून घ्यायचं टेपनी. आता मी इथं मारणार आहे 5.75 इंचाचा टक्स मारणार आहे. तर 5.75च्या आत 5.5 पर्यंतच आपण टक्सचं आधी टिप मारणायचे आणि इकडे पण 5.5च्याच हिशोबाने मार्किंग करायचं आहे, पण 5.75 इंचाचा आपल्याला डाच मारायचा आहे म्हणजेच टक्स. तर आधी काय करायचं माहिती आहे का, की आपण ही अशी सुई उचलायची आणि इथे सेंटरला ठेवायची आणि जिथं मार्किंग आहे त्याला असं वरतून एक टिप मारून घ्यायची. त्याच पद्धतीने इकडे पण आपण असंच टिप मारून घ्यायची. हे बघा, सरळ टिप मारून घ्यायची म्हणजे खालचं कापड धरून राहतं, बरोबर. आता हे आपण टक्ससाठी टिपा मारलेले आहेत इथं आणि इथे, बरोबर. तर आता हे धरायचं नेहमीप्रमाणे, म्हणजे बघा हे कापड हलत नाही आणि पिळत नाही. आणि जेवढं आपल्याला हवंय टक्स मारायचं म्हणजेच अर्धा इंच दोरावर आपण टक्सचं माप घेतो. इथं मार्किंग करायचं व्यवस्थित आणि त्यानंतरनी बघा 5.5च्या पुढे पाव इंच 5.75 पर्यंत हा टक्स मारायचा. तसाच ह्या पण दिशेला हे बघा तेवढंच अंतर घ्यायचं आणि याच्या पुढे पाव इंच फक्त जाईल ह्या हिशोबाने हा टक्स मारायचा. म्हणजे काय होईल माहिती आहे का, हे बघा हे टक्स तर टक्स वरती होईल, हे पण वरती होईल आणि कापड मात्र अजिबात फुगणार नाही आणि वरपर्यंत डाच येणार, इथं पण डाच येणार आणि कापड जिथल्या तिथे बसून राहील. करा प्रयत्न तुम्ही पण, नक्की होईल.